रात्र एक दिवस तिथं कोंडी करण्यात आली आमची. झोपायला जागा नाही, वरून पाऊस पडतोय, सगळे कपडे आतमधले भिजलेत, अंगावरचे कपडे माझे भिजून वाळले, वरी पाण्याची सोय नाही, वरती आडून ठेवलं. सर्व मराठा त्रस्त झाला. यासाठी ह्यांना फक्त मराठ्यांची पिळवणूक करायची होती. यांना दाखवायचं होतं की मराठे आम्ही कसे ब्रिजवरच अडवतो, 50 फूट वरीच ठेवतो. हेच केलं यांनी फक्त. यांना सोय करून देणं काम होतं प्रशासनाची. ते यायला लागलेत, समाज यायला लागलाय, शेतकरी समाज यायला लागलाय. ह्यांच्यासाठी कमीत कमी अन्न, पाणी, निवारा या गोष्टीची सोय करून देऊन आम्ही जनता नाहीत का महाराष्ट्रातली? आम तिथले हे नाहीत का, नागरिक नाहीत का?
का असं का केलं वाटतं तुम्हाला?
का केलं म्हणजे फक्त राजकारण, मराठा द्रोही.
असं का केलं?
यांना फक्त देवेंद्र फडणवीस म्हणतात की आमचा DNA की ओबीसीचा आहे. अहो तुमचा आहे, पण एक मुख्यमंत्री या नात्याने तरी आमच्यासारखे समाज बांधवांना बघा ना. आम्ही बी मतदान केलंय ना. जर आम्ही केलं नसतं तर तुम्ही आला असतात का? सत्तेत बसला असतात का? खासदार सारखं नसतात का पडला? खासदार केला नाहीत का तुमचा बुकना? 12 वाजले, आम्ही केलती ना मदत. तुम्ही काय करता आमच्यासाठी? एक लढा 3 वर्ष झालं दादा, मर मर मरते, समाज मरतोय, पण यांना काळजीच नाही. आणि एवढं गांभीर्य घ्यायना.
काय वाटतंय पुढं काय परिस्थिती निर्माण होईल? गर्दी होते, मुंबईकरांना त्रास होतोय एवढं प्रचंड या ठिकाणी.
मुंबईकरांना त्रास होतोय, पण आम्हाला कितीतरी पिढ्या झाला त्रास होतोय.
साधी गोष्ट आहे, तुम्ही म्हणलात मुंबईकरांना त्रास होते, एवढा सगळा समाज अख्खा महाराष्ट्र हादरतोय.
हम्म.
आमचं ह्यांचं म्हणणं काय, माझं म्हणणं काय, दादाचं म्हणणं काय, आम्हाला आमच्या हक्काचं द्या, ह्याचं ओढू नका आणि त्याचं ओढू नका.
आम्हाला नाही का त्रास? आमचा नाही का त्रास दिसत?
आमचं जे म्हणणं आहे ना, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण द्या.
हम्म.
दादाच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या सरसकट काय ते आपले सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा. ज्या बी गोष्टी दादा.